नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आपण जर पाहिलं तेवीस तारखेला या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला आणि अनेक दिग्गज राजकीय नेत्यांना पराभवाची धूळ खावी लागली. अनेकांचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीमुळं हा फायदा महायुतीला झाला, अनेकांचं म्हणणं आहे की हिंदुत्वामुळं महायुतीला फायदा झाला. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असणारे वेगवेगळ्या पक्षाचे दिग्गज राजकीय नेते या विधानसभेला पराभूत झाले. त्यातलं एक उदाहरण म्हणजे अहिल्यानगरमध्ये असणारा संगमनेर तालुका आणि संगमनेर तालुक्यातले सलग आठ वेळा संगमनेर तालुक्याचे आमदार म्हणून ज्यांनी पद भूषवलं ते म्हणजे बाळासाहेब थोरात, त्यांचा पराभव होतो. ज्या माणसाकडे पंचवीस तीस हजार लोक कामाला आहेत, म्हणजे ज्या माणसाकडे हक्काचं मतदान एक लाख आहे तो माणूस या विधानसभेमध्ये जर पराभूत होत असेल तर लोकांचा स्वभाव एक एक बघण्याचा दृष्टिकोन बदलणारच. ज्याच्याकडं एक लाख मतदान आहे मग ती व्यक्ती जर या विधानसभेला पडत असेल तर लोक ईव्हीएमचा फ्रॉड आहे असं म्हणणारच ना. ज्या लेडीजच्या नवऱ्याला, ज्या बाईंच्या नवऱ्याला पन्नास हजार, साठ हजार, एक एक लाख रुपये पगार आहे, ती दोन आणि तीन हजारापायी आपल्या नवऱ्याला विचारल्याशिवाय दुसरीकडे मतदान करेल का? ही गोष्ट तुम्हाला शक्य वाटते का? तेच मला तुम्ही या कमेंटमध्ये सांगा. या महाराष्ट्रामध्ये झालेल्या या विधानसभेला कितीतरी हजारो कोटींची उलाढाल झाली, कित्येक पैसा वाटला गेला, कित्येक करोड रुपये वाटले गेले. जो बोलेल त्याला अडकवलं जातं, कोणी बोलायचं नाही. सत्तेचा गैरवापर. अक्षरशः या बीड जिल्ह्यामध्ये बूथची बूथ ताब्यात घेण्यात आले. या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या दुर्दैवी घटना घडल्या. कराळे मास्तरला बूथवरती हाणमार करण्यात आली. बीडमधल्या एका बूथमध्ये एका सामान्य माणसाला बेदम मारहाण करण्यात आली. जर लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचे जर कृत्य घडत असतील, लोकशाहीमध्ये जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर मग महाराष्ट्र सरकारची जबाबदारी काय? अरे सरकार म्हणजे कोण आहे? आपणच या लोकशाही मार्गाने मतदान प्रक्रियेतून निवडून दिलेले हे सातवी आठवी शिकलेले राजकीय नेते. आणि मग जर ह्या राजकीय नेत्यांचा बुद्ध्यांकच जर एवढा असेल तर महाराष्ट्राचा विकास किती होईल याचा विचार तुम्ही करा. या महाराष्ट्र राज्याचा विकास घडवायचा असेल, या महाराष्ट्र राज्याला जर विकासाच्या दृष्टिकोनातून जर पुढे न्यायचं असेल, जर आपल्या मुलांचं भवितव्य घडवायचं असेल, जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला रोजगार द्यायचा असेल तर या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये यू पी एस सी आणि एम पी एस सी करणारी मुलं हेच मंत्री म्हणून गेले पाहिजे, तर आणि तरच या महाराष्ट्र राज्याचा विकास हा होऊ शकतो.
अरे पुन्हा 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 राजकारण हे फक्त प्रस्थापितांच्या भोवती फिरतं. हा नेता, हा दादा, हे आमचे साहेब, हे किंगमेकर, यांनी तालुक्याचं राजकारण बदललं, यांनी जिल्ह्याचं राजकारण बदललं. अरे कोणी कोणतं राजकारण बदललं बेट्या, पण तुझं काय? या लोकशाही मार्गाने होणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आपण ज्या वेळेस मतदान करायला गेलो त्यावेळेस किती वेळा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या डोळ्यासमोर आले, किती वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या डोळ्यासमोर आले, किती वेळा क्रांतीज्योती सावित्रीबाई आपल्या डोळ्यासमोर आल्या, किती वेळा महात्मा ज्योतिबा फुले आपल्या डोळ्यासमोर आले, किती वेळा या आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आपल्या डोळ्यासमोर आले. ज्या महामानवानं जगभर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आपल्या डोळ्यासमोर किती वेळा आले. शिक्षणाची वाती गंगा घराघरापर्यंत पोहोचवणारे एक कर्मवीर भाऊराव पाटील किती वेळा आपल्या डोळ्यासमोर आले. ज्यांनी या देशासाठी स्वतःचं प्राण अर्पण केलं ते भगतसिंग, राजगुरू, सुखदेव किती वेळा आपल्या डोळ्यासमोर आले याचा विचार करा. स्वतःच्या मनाला विचारा की आपण कुठे चुकलो, आपण काय चुकलो, आपल्याला कोणाला मत द्यायचं होतं? तुम्हाला नेमकी विकासाला मत द्यायचं होतं की भ्रष्टाचाराला मत द्यायचं होतं? स्वतःचं एकदा आत्मपरीक्षण करा, एकदा स्वतःच्या मनाला विचारा, आपण जे केलंय ते योग्य केलंय का? आपण ज्या उमेदवाराला निवडून दिलंय तो उमेदवार योग्य आहे का? पाचशे रुपयापायी, ताटली आणि बाटली पायी आपण स्वतःला विकतो, म्हणजे आपली लायकी किती आहे हे एकदा स्वतःला विचारून पहा. चांगले चांगले माणसं दोन दोन तीन तीन हजार घेत आहेत. अरे मतं विकून तुमचा विकास कधीच होणार नाही. पक्ष पाहू नका, जात पाहू नका, धर्म पाहू नका, काहीच पाहू नका. पहा फक्त तो तुमचा विकास करणारा माणूस. या महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टिकोनातून, या तालुक्याला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाणारं व्यक्तिमत्व तुम्ही पहा, जो खरंच तालुक्याचं नेतृत्व करू शकेल. मग स्वतःच्या मनाला विचारा की आपण खरंच तालुक्याचा विकास करणाऱ्या माणसाला मतदान दिलंय का? लोकशाहीमध्ये जे सातवी आठवी शिकलेल्या अशा लोकांना आपण मतदान देतो का? तर फक्त त्यांच्याकडे पैसा आहे. अरे एका सामान्य माणसाला, तुमच्यातल्या माणसाला तुम्ही आमदार खासदार करू शकत नाही का? तुमच्यातला माणूस या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती बसू शकत नाही का? अरे या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली तेव्हा अठरा पगड बारा बलुती समाजाला घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यावेळेस कधी जातीय दंगली उसळल्या नाहीत. मग या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज का जातीय दंगली उसळतात? आज का मुस्लिम आणि हिंदू वाद पेटतो आणि जातीच्या नावावरती मतं मागितली जातात, जातीच्या नावावरती मतदान केलं जातं? आणि तुम्हाला या राजकारणातून जाती जातीमध्ये फूट पाडली, माणसात माणूस ठेवला नाही. फक्त या राजकारण्यांनी उद्योग घडून आणले त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, त्यांच्या राजकीय पोळीवरती तूप ओढून घेण्यासाठी आणि त्यांना त्या खुर्च्या हव्या आहेत म्हणून. एक सामान्य माणूस म्हणून मी तुमच्यासमोर माझी भूमिका मांडतोय.
अरे ज्या राज ठाकरेंनी तुमच्यासाठी टोल बंद केले, टोल फोडले, ज्या राज ठाकरेंनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, ज्या राज ठाकरेंनी मराठी मुलांना या महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळावा म्हणून या परप्रांतीयांच्या विरोधात लढा उभा केला, त्या राज ठाकरेंचं एकही सीट या महाराष्ट्रामध्ये निवडून येत नाही. आणि पुन्हा एकदा आपण वर्णा करून बोलायचं की आमच्या दुधाला भाव नाहीत, आमच्या कांद्याला भाव नाहीत, आमच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, आम्हाला लाईट मिळत नाही, आम्हाला पाणी मिळत नाही. अरे तुम्हाला काहीच मिळणार नाही जोपर्यंत, काय बोलतोय, जोपर्यंत शून्यातून उभा राहिलेला माणूस, तळागाळातला एक तरुण, उच्च शिक्षित तरुण, त्याच्यामध्ये गट्स आहेत, ज्याच्यामध्ये नेतृत्व गुण आहेत, ज्याच्याकडे दूरदृष्टी आहे, जो उच्च शिक्षित आहे आणि अठरा पगड बारा बलुती समाजाला घेऊन तो माणूस चुकीच्या व्यक्तीला कधीच मतदान करणार नाही. तरुण विधानसभेला उभे राहिले होते, त्यांच्याकडे पैसा नव्हता, पण त्यांच्याकडे व्हिजन होतं. तुम्हाला सोबत घेऊन जाण्याची त्यांच्या दानत होती. नव्हते त्यांच्याकडे हजारो कोटी, नव्हते त्यांच्याकडे तुम्हाला पाचशे रुपये द्यायला, नव्हते त्यांच्याकडे तुम्हाला दारूच्या बाटल्या आणि मटणं चारायला पैसे, परंतु तुम्हाला न्याय देण्याची दानत त्यांच्यात होती. त्या तरुण युवकांना तुम्ही पाडलं, पराभूत केलं. हाच महाराष्ट्रातल्या या विधानसभेला तुम्ही पंचवीस वर्ष पाठीमागे गेलात. विकासापासून महाराष्ट्र तुम्ही वंचितच ठेवत राहणार, फक्त या पाचशेसाठी, या ताटली आणि बाटलीसाठी. मित्रांनो, मी तळतळ करतो, मित्रांनो मी बोलतो, या बोलण्याच्या पाठीमागं खूप काही दडलेलं असतं. एकदा स्वतःच्या मनाला विचारा. एक व्हिडिओ मी तुमच्यासमोर असा घेऊन येणार आहे की या महाराष्ट्रामध्ये असणारे प्रस्थापित कुटुंब, ज्याचा बाप खासदार आहे, त्याचे दोन दोन तीन तीन पोरं, म्हणजे मुलगी बी आमदार, मुलं बी आमदार, कित्येकांचा बाप आमदार, तो पोऱ्या बी आमदार, त्याची आई खासदार. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये नेमकी चाललंय काय? मंत्रीपद यांच्याच पोरांना, मंत्रीपद यांच्याच पोरींना. अरे तुमचा फक्त वापर केला जातो, तुम्ही आहेत तिथंच आहेत. आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलवत नाहीत, योग्य उमेदवाराला तुम्ही मतदान करत नाहीत, तोपर्यंत तुम्ही हाई या स्थितीतच राहणार. तुमचा विकास होणार नाही, तुमच्या मुलांना येणाऱ्या काळात रोजगारही मिळणार नाहीत. मी तुम्हाला सांगितलं ना की तुमची मुलं ही येणाऱ्या काळात या राजकीय नेत्यांची गुलाम असतील. हे त्रिकालाबाधित सत्य आहे, हे कोणीच ना करू शकत नाही. तुमची स्वतःची प्रॉपर्टी किती आणि त्यांच्या प्रॉपर्टी किती एकदा अंदाज घ्या. ते लय मोठे आहेत, त्यांचे कारखाने आहेत, त्यांचे कॉलेज आहेत, त्यांना हजारो एकर जमिनी आहेत. अहो या तुमच्या जीवा कमावल्यात, तुमच्याच मुंडक्यावर पाय देऊन त्यांनी पैसे कमवलेत. कष्टातून कधी कोणी मोठा होत नाही, कष्टातून माणूस फक्त सुखी जगू शकतो. आणि जगायला लागतंय काय? माणसाकडं सुख पाहिजे. मी नेहमी बोलत असतो की तुमचं येणं हे तुमच्या हातात नाही, तुमचं जाणं हे तुमच्या हातात नाही. येणाऱ्या काळामध्ये लवकरच दोन तीन महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लागणार आहेत त्या निवडणुकांना तुम्ही चुकूनही या प्रस्थापित राजकीय नेत्यांना मतदान करू नका. आपण एक विचार करतो, नाही नाही हे ते निवडूनच येणार नाही. अरे एक मत किती महत्त्वाचं असतं या विधानसभेला आपण पाहिलंय, बारा बारा तेरा तेरा मतांनी अक्षरशः लोक पडलेत आणि हजार आणि बाराशे मतांनी तर असे कितीतरी आमदार पडलेत.
तुम्ही बदला, तुमची विचारसरणी बदला, तुमचा अपक्ष उमेदवाराकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला आणि डोक्यामध्ये फक्त एकच ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील, अरे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, हेच माणसं आचरणात आणा, यांचे विचार आचरणात आणा. या माणसांचं कार्य एकदा डोळ्यासमोर, उघड्या डोळ्यासमोर घ्या. स्वतःच्या मनाला विचारा की यांनी कोणासाठी केलं होतं? तुमच्यासाठी केलं होतं. पुस्तक वाचलं की तुमचं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक हे कुठल्याच राजकीय नेत्यापुढे नतमस्तक होणार नाही. या जगामध्ये नेमकी तुम्ही कसे वावरला पाहिजे? या जगाच्या बाजारामध्ये टिकणं बाळांनो आजकाल एवढं सोपं नाही. पैसा हाच आपला देव झालाय. पैसा नाही तर या जगात किंमत नाही. कोणाच्या हातात चार अंगठ्या आहेत, कोणाच्या गळ्यात चेन आहे, कोण फोर व्हीलरमधून येतो, कोण फॉर्च्युनरमधून येतो, या गोष्टी पाहिल्या जातात. माणसातलं स्किल पाहत नाही, पाहिला जातो तो पैसा. तुमच्या स्किलला कोणी विचारत नाही, तुमच्यातल्या टॅलेंटला कोणी विचारत नाही. त्याच्यामुळं स्वतःसाठी जगून घ्या. तुमच्या आयुष्यातला गेलेला वेळ, तुमच्या आयुष्यातला गेलेला पैसा, तुमच्या आयुष्यातून गेलेली माणसं, या राजकारणामुळं सगळं संपतं आणि या कुठल्याच गोष्टी पुन्हा तुमच्या आयुष्यात येणार नाहीत. वेळ कधी कोणासाठी थांबत नाही. आयुष्याच्या चित्रपटाला पुन्हा वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला कधी डाउनलोडही करता येत नाही. आणि आयुष्य हे असा चित्रपट आहे की पुन्हा तो पडद्यावरती कधी रिलीज करता येत नाही. त्याच्यामुळे बदला, स्वतःत बदल घडवा, एक चांगला माणूस म्हणून जगा, चांगल्या माणसासाठी लढा आणि समाजामध्ये करता आली तर चांगले कामं करा. एवढंच या निमित्तानं सांगतो, तुमची रजा घेतो. जय महाराष्ट्र.